बोललो जावा, रितेश नाराज बिराज व्हायचा. आणि हे अरे निघत रडत होता, बोललो थांब ना.
काळा दिसतो रे तू. हॅलो गाय, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचा रितेश यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज गणेश चतुर्थी येतो, त्यानिमित्ताने सर्वांना तुम्हाला गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. आणि आपल्या घरी पण बाप्पा बसलेला आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. अजून आरती विरती काय नाही झाली, देव पुंजलाय, बाप्पा माघारात बसवलाय. मित्रांनो, आता आपण जाऊ आरती करू, मग काय बाकी ते पुढचं दाखवू. आणि मित्रांनो, असं ब्लॉगला कंटिन्यू राहा. कोण नवीन आला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि आजच्या ब्लॉगमध्ये पण फुल मजा येणार आहे, तुम्ही नक्कीच बघा. फुल पत्ते बित्ते आज वाटलं आहे ना, कसं दिसतोय गाईज? एकच नंबर ना, टॉपचा तर का हे बघा. त्याला हिला का कपडे नाही का दिलं? हे बघा काम करते. हिला का कपडे नाही दिलं का? कपडे घालता. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची कंठी जंती मारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री दर्शन मा प्रेमान सामन मा प्रेमान कामना कोटी. जय देव जय देव. कुंभा चंदनाची ओटी कुंकुम केशरा. आज घरी आरती करून आम्ही बापाच्या पाया पडून आता जातो गावात. गावात बघू, पहिले जाऊ मोठ्या घरी, त्याच्यानंतर जाऊ रणजित भाऊंच्या. चला काहीच बघू, असंच कंटिन्यू राहा. चला आमची बाय बा कशी नाचते गाणे. इकडं बघ बाय, नाच नाच. आता आता असा असा ये इकडं, ये ये ये. हा. काळा दिसतो रे तू. इधर उधर इधर से गोरा दिख रहा. आमची बायवर काम काम पियाने.
अरे मावशी बारकी बारीक दिसते रे. माव नाही, माव खाली झालं. रडते का काय?
काय आमची बाय बघा, बायला निघत फोटो काढला, काकींनी घेतलेलं की लाईट गेली. हे शे ना बाय, तुला नाही घेत ना, चला आपण जाऊ. ये काय? ते फाटशील बिडशील का बास चो बास. हा
आमचा गणपती आता बसलेला आहे. आमचा रितेशदाच्या व्लॉगला यावर्षी जास्तीत जास्त सक्सेसफुल करा, लाईव्ह करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तो अजून पुढे याच्यापेक्षा जास्त तुम्हाला एंटरटेनमेंट, जास्त व्हिडिओ देईल. ओके, सो या वर्षासाठी गणपती बाप्पा मोरया.
या कंटाळा आला. काही सांगतो ना काय झालं. चालला रणजित होते तर काय विषय नाही. किरण माने ब्लॉग चालू केला.
चला या.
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 वा.
कंटाळा आला फोटो कारण काय सांगू तुम्हाला पण हे बघा.
तो दर्शनी वाटून लावलं, फोटो फोटोची वाटून लावून टाकली. यो आह, उजेड दे रे. या या दिबा.
गणपती बाप्पा
मोरया. या. तर गाईज आपले भाऊ पण आले.
गणपती बाप्पा मोरया.
ब्लॉग बनवणार होते अशी चिंचपोकलीला आपण गेलतो तेव्हा तुम्ही असे बोललेले.
असं बोललेलो मी पण काय आलं माहिती का?
हम्म.
काय बोलला, काय बोलला, काय काय बोलला उद्या म्हणजे?
दादा, तुम्ही काहीतरी बोललेलं.
अरे बोललेलो पण काय आला सगळं हे झालं जेवायला.
बस ना जरा, बस.
नाही ना.
चालतं शेठ. मराठी मराठी नक्की. गाईज गावात अजून नाही गेलो, पाया पडायला जातो थोड्या वेळात. आले मित्र आलं आमचं, त्यांना भेटून येतो. असं असं पाय पडतात काय? ह्यो आलाय पाहुणा, नक्की पाहुणा आहे काय समजतच नाही. कधी बसे ना प्रसाद बिसाद द्यायला लागेल. त्याची मुलाखत घे पाहिजे. तू दिसत नाही, जाऊ दे, मुलाखत काय घेऊ त्याची. तुला कसं वाटतंय?
तुझ्या हाय झाडा भेटला लय गाणं वाटतंय मला. मला जास्त पाहिजे.
मयूर दादा आलेले आहेत. भटजी भटजी भाऊ भटजी झालेले आहेत. हो भटजी, अन्न नाही म्हणतो. काय भाजी? बिड्डा भात पाचोडी. आमच्या इकडे रील पोस्ट तरी किरण दादा विषय हार्ड.
टायपिंगच नाही करता येत.
आयफोन मध्ये बसतो मी जोश मध्ये सगळी बसलेली आहेत. तो काय लय ना बसलं. गाईज हे बघ कसं बसलं गणपती बाप्पा आहे ना, काय नाही ना पडला.
कान्या पडला म्हणजे तिथे जाऊन का झोपू का आता?
सुता घे.
सुद्धा म्हणजे तू म्हणतो कान्या पडला. असं कसं बोलतोय ह्यो काय?
सुता घे. पत्ते पत्ते घालायचे पैसे.
अरे बे अख्खा भाऊ 100-100 रुपये द्यायचे, कॉपरेट पडेल.
हे बघ, कधी असं मोबाईल घ्यायला निघले ते पैसे नाही. हे बघ कसं पडलं.
हे याचा अवलोच जाऊन दीडच दिवस आहे त्यांचा गणपती.
चला ना. तर काय जात आम्ही चाललो अंजावला पाय पडून येतो पहिले. धाण्यांची चाललो. ये बघा आपण शेट पण आलेला आहे गायच आपल्याला गेला. काय विषय नाही, विषय आडे पृथ्वी गोले. चला गाडीचा आवाज समजून घ्या. पियुष मिणमिणे. गाईज, आम्ही आले धनेची तर. अरे मग टॉप क्वालिटीचे बनवले रे.
फादर येऊन गेला का?
प्रसाद आम्ही स्वतःच्या हाताने घेतो.
दर्शन तुला.
चला, अख्खं फुल सोय. हा खालावा ना, फुल सोय करते. ए पाण्यात पाय जाईल तिथं त्या बघा, त्या बघा जाईल तिथं नुसता खाचा
पाणी पित होतो. तेव्हा लई उचलला होईल आला.
विषय. आज आम्ही आलतो आत्याची, तर आत्या म्हणते आम्हाला काय ब्लॉग मध्ये घेतच नाही.
A few moments later.
तर गायज इकडे रोशन आलाय, मी पण थोडा बाहेर गेलतो. चाललाय की घरी चाललाय, काय फायदा नाही आला तरी कशाला.
आलो तोंड दाखवायला, बोललो जावं रितेश नाराज बिराज व्हायचा.
हे?
आणि हे अरे निघत रडत होता, बोललो थांब ना थांब ना, पण काय करणार, आमचं पण गणपत आहे, थांबल लगत.
काय बघ रडून रडून पण काय फायदा नाही झाला. आपला डॉन घाबरते.
शांत घे. सध्या सध्या विषय हार्ड आहे, तर रितेशला रिटर्न घेऊन जाणार आहे लालबागला, पाय दर्शन करणार आहे.
सध्या नाही.
नाद नका करू रितेश भाई, ऐकत नाही.
1 hour later.
खोटा आहे खोटा.
गाईज आम्ही चाललोय, रितेश येत नाही.
जेवला जेवला
आमची माणसं लालबागला पोहोचले, आता ते उद्या पोहोचतील तिथं.
नाही, खोटा गेलतो तो, खोटा गेलतो तो.
आता सध्या आम्ही पोहोचतोय घरी.
गबास सगळी गबास. आमच्या मावशी नाही
रितेश आम्हाला बोलला येतो आणि रितेशने पलटी घाललेली या गोष्टीवर
नाही याचो मी नाही जातच नाही.
नाही जायचं ना, ठीक आहे ना, बरोबर.
तू बरोबर बरोबर मोठा आला ना तू.
काय मोठा मोठा माणूस तू ये, सेलिब्रिटी सोबत फिरतो, आमचा काय संबंधच येत नाही.
गप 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 नाही. तुला वाटलं तुझा दात चमकतो म्हणून तुला भारी झाला. ए चल ए
बघ अरे भाई, कॉलगेटची ऍड करतो मी, माहित नाही का तुला?
कोणती Colgate?
Colgate Colgate.
Hell hell
चलो guys,
gift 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 gift.
कसला गिफ्ट काय नाही. ए मला
ए गंडावला गंडावला.
चला चला, गुड नाईट.
चुम्मा चुम्मा लगे हात पुढे करतो.
याला आता कुठं उजेड पाहिजे तुला?
जेवतो का?
हा, आता मला वाटलं कोण आहे ना कोण नाही. थांब, आता दिसला. नको, तू जेवण नाही बोलत.
मग नाही बोलायला.
थांब, त्याला कॉकला आलाय.
बोलायला आता तरी म्हणतो मी बोलायला.
काय त्यांचा आज जेवलं त्यांच्या इथं, तो उद्या नाही येईल नाही इथं.
कोण रे तो? गुलाबजामुन आणलेला.
तो रितेश बोलतात ना तो.
तुला माहित पण असेल का घरी गुलाबजाम आणायचे म्हणून?
माहित होता मला. जाऊ दे चल.
शालेनी म्हणते रितेश दादाने आणले.
तू जेवतो का?
म्हणलं जरा पगार झालाय का आला.
मग
पातोरी.
खूप भारी रे घातलाय ते असं ते नाही का तो शेट आला त्याचा.
शेटचा आहे आपलं, शेटचा आहे, या शेटचा आहे, छोटे बारके शेटचा आहे. पहिले किरण बोल का नाव होत ना? कुठं काय तुला कोण बोललं?
काय रे, आमचा काका कुठं दिसला?
तुमचा काका नाही.